निरुपा शिक्षण संस्थाद्वारा संचलित निरुपा विद्यालय रुई येथे अपूर्व विज्ञान मेळावा तथा राष्ट्रीय गणित दिवस कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वप्रथम कार्यक्रमाचे उद्घाटक निरुपा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर GM Balpande व कार्यक्रमाचे अध्यक्ष निरुपा शिक्षण संस्थेचे सदस्य पंढरी प्रधान यांच्या शुभ हस्ते महान भारतीय भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर CV Raman, doctor Homi Bhabha यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पमाल्यार्पण व दीप प्रज्वलन करून अपूर्व विज्ञान मेळाव्याची फीत कापून उद्घाटन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. या मेळाव्यामध्ये बालवैज्ञानिकांनी तयार केलेल्या 31 प्रतिकृतींचे तसेच हस्तकला अंतर्गत टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ आणि आकर्षक हस्तकला वस्तू एकूण 18 वस्तूंचे प्रदर्शन विद्यार्थ्यांनी केले होते. त्याचप्रमाणे राष्ट्रीय गणित दिनानिमित्त गणितीय रांगोळी स्पर्धा, गणितीय पोस्टर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
आज आपल्या निरुपा विद्यालय रुई, तहसील Bramhapuri येथे अपूर्व विज्ञान मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या अपूर्व विज्ञान मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबद्दल उत्सुकता निर्माण व्हावी आणि विज्ञानाबद्दल त्यांचा दृष्टिकोन चांगला व्हावा या दृष्टीनं या अपूर्व विज्ञान मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या माध्यमातून विज्ञानामध्ये आपला देश जो प्रगती करत आहे याची देखील संपूर्ण विद्यार्थ्यांना माहिती व्हावी या दृष्टीनं या अपूर्व विज्ञान मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि या मेळाव्यामध्ये आत्ताच आम्ही आतमध्ये जाऊन प्रयोग पाहिले, बरेच मॉडेल पाहिले. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सुंदर असे मॉडेल तयार केलेले आहेत. त्यामुळं मला आशा आहे की अशा प्रकारचे अपूर्व विज्ञान मेळाव्याच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये जी विज्ञानाबद्दलची जी जिज्ञासा आहे ती उत्पन्न होईल आणि भावी आयुष्यामध्ये आपल्यामधून खेड्यापाड्यातून देखील उच्च प्रतीचे वैज्ञानिक तयार होतील अशी आशा करायला हरकत नाही.
या ठिकाणी सर्व शिक्षकांनी अतिशय सुंदर असं आयोजन केलेलं आहे आणि या परिसरातील जिल्हा परिषद शाळा, उच्च माध्यमिक शाळा येथील सर्व विद्यार्थ्यांनी देखील याचा लाभ घेतलेला आहे.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Bramhapuri.